वाजलेत किती बघा पहिले. वाजलेत 7:45. टॅन टॅ टॅन. गुड्डू सकाळी उठलाय. किती वाजता उठला गुड्डू? 6:15ला, 6:30ला. तू? 5:30. हे दृश्य आम्हाला खूप कमी बघायला मिळतं. दीदी इकडे, हे पण आम्हाला दृश्य खूप कमी बघायला मिळतं. तेही दृश्य आम्हाला हे कमी बघायला मिळतं. दिवसा तर उठतच नाही अभ्यास करा, सकाळी उठतच नाही.
सकाळी मला जागच नाही.
हां, मग तेच आम्ही बोलतो.
अलार्मच्या रिंगटोनमुळे मला जाग आली, आता मी उठलीच नसते.
हे दृश्य सकाळी तुम्हाला बघायला कधीच मिळणार नाही, गुड्डूचंही आणि दीदीचंही. गुड्डू रात्री किती वाजेपर्यंत बसलेलो आम्ही? 2:30 वाजेपर्यंत ना? 2:30 वाजेपर्यंत. आणि सकाळी 6:30ला उठलेला आहे. तर हे खूप मोठं गर्वाची बात आहे. आणि हे पुन्हा दृश्य उद्या भेटणार नाही आहे.
एकदाच.
एकदाच.
वर्षात एकदाच.
महिन्यात नाही एकदा दीदी, काम अभ्यास वगैरे जास्त महिन्यात एकदा येतो. महिन्यातनं एकदा हात दुखेपर्यंत, हात दुखेपर्यंत फक्त क्रिकेटच खेळायचा असतो. हे फक्त गुड्डूला माहिती होतं. अभ्यासही हात दुखेपर्यंत करायचा असतो, हे गुड्डूला माहीत नव्हतं. हा फक्त महिन्यातनं एकदा आम्हाला हे रूप दिसतं तर गुड्डूचं.
Once in a blue moon.
या, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही अभ्यास करा, करा. चला, गुड्डूचा डबा करायचा आहे. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मन स्वागत आहे. कसं आहे सगळे? सकाळचे वाजलेले आहेत 10:30. हे आले आहेत, पण दोन ठिकाणी ब्लड टेस्ट करा, म्हणजे बिल्डिंगच्या खालीच ब्लड टेस्ट करायला गेलेले आहेत. इथेच आहेत, जवळपासच आहेत. त्याच्यामुळे तिकडे गेलेत ब्लड टेस्ट करायला दीदी आणि ते येतील आता 5-10 मिनटात. ते त्याच्यानंतर नाश्ता वगैरे करू. आज कामं भरपूर आहेत आणि वेळ कमी आहे असं मला वाटायला लागलं आहे. कामं काय आहेत तर उद्या नाही, आज रात्रीच, उद्या नाही, आज रात्रीच हिचे पप्पा चाललेत बाहेर, म्हणजे हे चालले आहेत बाहेर मित्रांच्यासोबत फिरायला, गोवा, बरंचसं काय काय काय. मी त्यानंतर त्यांना विचारेल, तुम्हाला समजेलच कुठे कुठे चालले ते. ते तिकडे फिरायला चाललेले आहेत. तर मित्र चालले 3-4 दिवसासाठी. तर त्यांची पॅकिंग करायची आहे. ते जाण्याच्या आधी मला रेशन घेऊन यायचं आजच्या आज. ते जाण्याच्या आधी मला डीमार्टमध्ये जाऊन सामान भरायचं आहे. त्या वापस जेवणं वगैरे, आपली घरातली कामं आहेत ती साईडलाच, बाकीची ही बाहेरची कामं पण भरपूर आहेत, ती करायची आहेत. त्यांची पॅकिंग करायची अजून मला. तर काल जाऊन त्यांना टी शर्ट आणले आहेत दोन, दाखवते. त्यांना दोन टी शर्ट आणले आहेत, त्यांना नवीन टी शर्ट आणलेले आहेत. म्हणजे त्यांच्याकडे आहेत टी शर्ट, म्हणजे आता चाललं आहे तेवढ्या छान ठिकाणी, तर जरा नवीन घ्या. मोठ्या बळजबरीने त्यांनी दोन टी शर्ट घेतलेत त्यांना.
एक प्लेन आहे, त्यांना असं असं जगरम पगरम असं आवडत नाही. ही एक अशी टी शर्ट घेतलेली आहे प्लेन, फक्त हे थोडंसं काही लिहिलेलं आहे याच्यावरती. आणि ही एक कॉलरची घेते, ही बिना कॉलरची आहे आणि ही एक कॉलरची टी शर्ट. अशा दोन टी शर्ट त्यांनी घेतलेली आहे. त्यांचं पॅकिंग करायचं आहे मला, बघू. आणि ते माझी बॅगी ठेवले असो. तर त्याच्यामुळे मला पॅकिंग वगैरे, नाश्ता वगैरे सगळं आवरून रेशनला आपण जाऊन यायचं आहे. तिथून येऊन जेवण वगैरे करून आमचं चाललं आहे संध्याकाळी प्लॅन डीमार्टला जायचं. संध्याकाळी का? त्याच्यासाठी, कारण काल आम्ही जाणार होतो डीमार्टला सामान घेण्यासाठी, पण गुड्डू बोलायला लागला आम्हाला पण यायचं आहे डीमार्टला आणि यांना कामावर जायचं होतं. तर आम्ही दोघं जाऊन लगेच येणार होतो, पण आता ही दोघं जणं गेले तर थोडा उशीर होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मग हे बोलले उशीर होण्याची शक्यता काय होतेच, उशीर होतोच. मग हे बोलले आपण उद्या जाऊया. उद्या म्हणजे आज शाळेतनं ते असं गुड्डूला घेऊया तिथून शाळेतनं आणि तसेच मग डीमार्टला जाऊया. घरी गुड्डूला घरी नको आणा, पण त्याला भूक लागते, मग रस्त्यामध्ये काहीतरी त्याला खायला देईल, कारण तो घरी आल्या आल्या त्यांना जेवतो थोडंसं, थोडंफार का नव्हे जेवतो, कारण त्याला भूक कंट्रोल जास्त वेळ होत नाही. तर त्याच्यामुळे जेवतो आणि तसं मग आज जेवायला भेटणार नाही, मग तसंच शाळेतनं तसंच त्याला डीमार्टला घेऊन जाईल. तर सामान वगैरे भरेल. बाकीचं काय काय करते अख्खा दिवस ते तुम्हाला समजेलच. चला चला रेशन आणायला. कुठे गेली खुशी? बघा चेहऱ्यावरती, फिरायला जाणार आहेत तर गॉगल बिगल चष्मा गॉगल कुणी घातलाय का हो? घातलाय का कुणी असा? हां, तुम्हाला वाटलं तुम्ही आज हे चालले हिरो आहेत. बाबा खुशी बघा, चेहरे में फुले नहीं समा रहे.
साऊथचा काला हिरो.
फुले नहीं समा रहे, बाहेर घूमने को जाने का है तो. दूर बघ किती झाले, काहीतरी झालं वाटतंय. नाही वॉचमॅन. अगो बाई, काय नाव ठेवलं याचं? अगो बाई. भडोळ येऊन आम्ही किती वाजता आलो दीदी? आम्ही 1:30 वाजता. मग गवस 2:45 आत्ता झालेत बावडा. आम्ही 1:15 वाजता, 1 1:15 वाजता काहीतरी आलो.
खोटी खोट.
गवस.
1:15 वाजता नाही आली तू, 2 वाजता आली.
हो, 2 वाजता आली.
होय हो.
1:45ला असेल.
2 वाजता आले तू, 2 वाजता. आणि मला भूक लागलेली मला.
मग जेवण रेडी होतं, जेवण रेडी असून जेवण रेडी, 1 वाजताच भूक लागते तुला.
मला 2 वाजता भूक लागते.
जेवण रेडी असून सुद्धा जेवली नाही आणि माझी वाट बघत बसलेली होती. रेशन आणायला, सगळ्यांना भेटून यायला सगळं उशीर झाला थोडासा. त्याच्यामुळे मग यायला मला की ही बोलते 2, मला असं वाटतं 1:15, 1:15, 1:15 वाजता आली. म्हणजे जेवण वगैरे जेवण वगैरे सगळं माझं झालेलं आहे.
1:15 वाजता मी मानसीला फोन केलेला.
आत्ता थोड्या वेळाने बघू, 4-5 वाजता आपल्याला आम्हाला डीमार्टला जायचं आहे.
ही खुशी कसली आहे दीदी?
डीमार्टची खुशी, डीमार्टची खुशी.
बरीच वर्ष झाले दोघं जण डीमार्टला नाही गेले ना, त्याच्यासाठी मग आम्ही आज डीमार्टला जायचं आज ठरवलं आहे. तर उद्याच जाऊन, कालच जाऊन आलो असतो, कालच जाऊन असं ह्या दोघांसाठी आज जायचं ठरलं आहे. बघू डीमार्टमध्ये सामान वगैरे बघू, सामान वगैरे भरून मग आता किती वाजतात काय माहिती नाही, का पुन्हा रात्री यांना जायचं आहे जेवण वगैरे, त्यामुळे लवकरच निघावं लागेल तिथून पण.
जेवण बनवते ही जाना.
जेवण बनवून एवढं लवकर बघू कसं काय ते, आल्यावरती बघूया, नाहीतर मग बनवूया काहीतरी. चलो, आम्ही चाललेलो आहोत सामान भरायला. गुड्डूला तसेच डायरेक्ट घेऊन शाळेतून तर सामान भरणार आहे. सामान भरायला घेणार तर हा बाई आता गडगडायला लागलाय. काय करतो काय पडतो का नाही पडतो, काय करतो ते.
त्या दिवशी पण गडगडतच होता.
पण पडला नाही ना, काय नाही. आता काय करतो काय माहिती नाही, गडगडतो तो खूप जोरात. मी गोणी बघते आहे सामान आणायला. चलो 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 पटकन, पप्पा ओरडतील नाही तर दीदी.
अरे पाऊस आला रे बाबू, माझ्या नाकावरच पडला आता. प्लीज पडू नकोस, प्लीज. हे बघ, इथे आलेलो आम्ही इथे.
आमच्या इथे दीदी कॅमेरा.
माहिती आहे.
पाऊस आला, आम्ही निघालो आणि पाऊस आला, तर आम्ही इथे वडापाव खायला गुड्डूला थांबवलेलं आहे.
माझा गाल
छान मस्त वडापाव तिथ खाल्ला तिथपर्यंत गुड्डूने बसून तरी ना गुड्डू, तिथं गाडीवर बसून खायला लागला असता.
गुड्डूला गाडी.
अरे
तुला सांगू आता काय होईल, मी तुला लिहून देते.
आता आलोय गाडी घेऊन.
आता रिक्षा येईल आणि पाऊस जाईल.
पण आता रिक्षा आता रिक्षा बोलवली, आता रिक्षावाले येईपर्यंत थांबायला लागेल.
लिहून देते मी तुला, लिहून.
रिक्षा बुक बोलवले आता, आता येईल तेव्हा मग रिक्षात जावं लागेल. काही नाही होईल, आणि थोडं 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 करून भिजेल पूर्ण.
ते येल्लोवाले शेंगदाण्याचं पॅकेट पाहिजे होतं पप्पांनी आणि मी.
चलो आता जेव्हा रिक्षा येईल तेव्हा बघायला लागेल.
तो बघ, तो कसा उड्या मारतो लगेच. तो व्हाईट वाल्याची बंटी, बंटी कसा आपण स्लो है. पप्पा आला बघा पाटी. तेच ना.
नाही सगळा. एक मिनिट, यांनी बघितलंय ना, एक मिनिट विचारा. ओ, तेलाचा भाव विचारा काय?
आणि हा मम्मी, सांग ना.
तेलाचा भाव.
हॅलो.
कोणता चांगला आहे?
कोणताही घे, तुला जो वाटेल तो घे. तुला कोणता आवडलाय बस.
सांग ना. हा 50चा आहे, 30चा आहे.
हा घे, हा घे ना, हा पण चांगला आहे.
हा घे. आधी बोलते हा चांगला आहे, घे.
चलो चलो.
बघ नक्की.
हो, घे आज ये. तू आईस्क्रीम सकाळी खाल्ला ना, त्याला दिला आपण.
त्याला ना द्यायची आता आईस्क्रीम.
नाही, काजू.
काजू कतली घेतलीस मग.
मग काजू कतली तर थोडी एकटं खाणार आहे, आपण पण सगळे खाणार ना.
मी एकटा थोडी खाणार आहे, मम्मी पप्पा पण खाणार आहे.
कोणती ही?
छोटी बघत होता ती कमरेला लावायची.
हा, प्राइस?
100, 600. ठेवा.
हीच ना?
गेलीच वाटत, रोडची लाईटच नाही बघ. पाऊस बघ कसला जोरात चालू झालाय, दिसतच नाही बाहेर. बाहेर काळोख कसं आहे बघ, किती किती जोरात पाऊस सुरू झालाय. नाही दिसत एवढं. हा, दिसतंय. खूप जोरात पाऊस सुरू झालाय. काय बोलता? खूप जोरात पाऊस झाला आणि मला घरी आलो आणि लाईटच गेले. बाबा, खुशी बघ, खुशी बघ, त्याच्या चेहऱ्यावर ते झलक रही है, झलक रही है, झलक.
तेल कर ना.
ही एक बॅग, ही एक साईड बॅग आता घेतली आम्ही डीमार्टला मस्तपैकी. बघा, तुम्हाला बरोबर बसते का पहिल्यांदा एका साईडला घेऊन बघा. तशी नाही आहे, अशी क्रॉस क्रॉस घेऊन बघा, बसते का बरोबर.
डबा पण घेऊन जाऊ शकतो.
पाण्याची बॉटल असते तुमची, डबा, बॉटल सगळं ते सॅम पेपर वगैरे आणता ना तुम्ही. चालले बाबा, चालले. किती दिवसासाठी चालले तो? किती दिवसासाठी चाललेत?
7 दिवस.
तुम्हाला वाटतं 7 दिवस तुम्ही राहाल?
हो.
फॅमिलीला टाकून?
I'm going to have to say.
चाललेत कुठे?
हा?
चाललेत कुठे सांगा तरी.
गोवा.
अजून?
पूर्ण कोकण फिरणार आहोत. त्यानंतर गोवा.
अजून?
त्यानंतर येताना जे उर्वरित राहिलेले निसर्गरम्य परिसर पूर्ण बघून येणार आहोत.
ना आम्हाला कधी नेणार गोव्याला? ही सेकंड टाइम आहे यांची गोव्याला जायची. आम्हाला?
मी फोर व्हीलर घेईन ना त्यावेळेस तुम्हाला.
म्हणजे मला काय जायला भेटायचं नाही.
सगळ्यांना हे हे ते लाईट पण गेले ना.
उघडे का झाले?
खिडकी.
आणि जमलं तर आम्हाला अधूनमधून फोन करा. आपली तुम्ही विसरू नका, दोन पोरं आहेत आपल्याला, बायको आहे.
5-6 दिवसांनी.
हा.
नाही, 2 दिवसांनी करत जाईल.
दर 2 दिवसांनी? दर 2 दिवसांनी?
मग.
बाबा, मी मम्मीकडे गेलेली होती तर मला आता फोन करायला ही मम्मीकडे हे झाली, गांगरली ना तुम्ही आता. हा.
काय गांगरत बाई?
फोन बघू ना किती वेळ येतो मग. हां, तुम्ही हे चालत पण मोबाईल घेतला? मोबाईल
पप्पा तिला हात लावा.
का मी लक्ष ठेवा.
बाय बाबू, चले.
आता.
चल बाय.
चल, बाहेर जायचंय.
एन्जॉय एन्जॉय करा मस्तपैकी.
स्वीटी, चल.
अहो, तो कपडा का दे, कपडा दे, ह्याच्यावर बसू दे.
चल बाहेर.
तो कपडा दे दीदी गाडीवरचा आपल्या. इथे पुसायला मला.
Bye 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 पप्पा.
Bye bye.
जल्दी आओ. सँड काढा.
बाय.
बाय स्वीटी, पप्पा चालले बाहेर, चल. बाय.
आम्ही चाललो पिक्चर बघायला, नवरा माझा नवसाचा. पुसायला लागेल. अनु आणि बाळा गुड्डू गेले अगोदरच. चला चला. किती वाजले? आम्ही आलोय पिक्चर बघून. वाजलेत किती? 1:15 ना का दीड झाला? दीड वाजला बहुतेक ना दीदी?
एक वाजला.
एक वाजलाय. एक वाजून गेलाय कुठे, दीड वाजला असेल. आणि ही आल्यापासून बघा.
1:16.
मग ते होते एक दीड वाजा, दीड वाजून. ही आल्यापासून बघा.
अभ्यास.
खालून फिरून आणलं, सगळं करून आणलं, तरी पण ती तेच चालू आहे, तेच चालू आहे. हिचं बिछाना टाकून द्या. कुठे गेलो नाही, आज सकाळपासून बाहेरच आहे. बोलते मम्मी आज सकाळपासून बाहेरच आहे. पहिले रेशन आणायला, मग सामान आणायला, मग इकडे जाऊन आली. मला आज एकटीलाच घरात ठेवलंय.
मी होती ना काले.
मग तिला मी पाहिजे आहे, काय करणार?
कल्लू काले.
है ना गुड्डू?
चला, आता गुड्डू अभ्यास करणार ना? गुड्डू, गुड्डू अभ्यास करणार आहे. दीदी
थोडा वेळ करून झोपायचं.
दीदी थिएटरमध्ये दीदी आणि अनु दोघी पण झोपलेल्या.
मला झोपच आलेली, मला इंटरव्हल नंतर झोपच यायला लागली.
लगेच झोपून. मला पण डोळे मिटकलेले ना गुड्डू, माझे पण डोळे मिटकलेले होते.
गरम किती होत होतं तिथे?
कारण ॲक्च्युली हा गरम होत होतं, एसी बंद होती.
म्हणून जास्त हे होत. एसी बंद होती, आपल्यावरती एसीच नव्हती.
चालू होती होती.
पुढे होती आपल्या आणि मागे होती, आपल्या इथे एसीच आणि लास्ट टाइम आपण एसीच्याच खाली बसलो.
एसीच नव्हती, मला जाणवलंच नव्हतं. आणि गरम एवढं होतं का बोलून फायदा नाही. आणि त्यातल्या त्यात पिक्चर ओके ओके होता, ठीकठाक होता, एवढा नाही पण ओके ठीकठाक होता.
खूप गरम होत होतं.
अल्ल्याड पल्ल्याड मस्त होती.
अल्ल्याड पडल्याड मस्त होता, छान होता. हा पण होता ठीकठाक.
ह्याच्यात कॉमेडी एवढी नाहीये बट
ठीकठाक. आणि सगळे मोठमोठ्याने हसत होते, ते मला बिलकुल हसायला येत नव्हतं. मी गुड्डूला बोलली पण, गुड्डू हे एवढे जोरात हसते, मला हसायलाच येत नाही. मला का माहिती नाही, मला हसायलाच येत नव्हतं. गुड्डू बोलतो मला पण हसायला येत नाहीये, पण मी हसलो तर हे सगळेजण जोरजोरात हसतील, म्हणून मला पण हसायला येत नाहीये. असं तू बोललास ना काहीतरी, असंच काहीतरी बोललास ना?
मी असलो तर हे अजून जोरात असतील.
म्हणून तो हसत नव्हता, पण त्याला जोक समजत होता, त्याला जोक समजत होता, पण मला काही जोक समजत होता, पण मला हे लोक जोर जोरात हसून हॅ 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 करून हसत होते, मला काहीच एवढं जोर हसायला येत नव्हतं. ओके ओके होता, ठीकठाक होता.